महाराज, द्रौपदी सर्वांच्या समोर हात जोडते, पण कोणीही द्रौपदीच्या हाकेला तयार नाहीये. कोणीच द्रौपदीला त्या ठिकाणी संरक्षण करत नाहीये, कोणीच तिचं रक्षण करत नाहीये. तेव्हा देवाला देवाचा धावा करते, तिचे वस्त्र हरण होत आहेत, वस्त्र दुशासन काढून घेऊ लागला. एवढंच नाही तर दुशासना म्हणते, द्रौपदी अगं ये बस माझ्या मांडीवर. महाराज, आपल्या मांडीवर बसण्याकरता फक्त आपली स्त्रीच त्या ठिकाणी बसू शकते. जर तुम्ही इतर स्त्रीला त्या ठिकाणी त्या नजरेने जरी बघत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही पापाला ठरत, पाप पापा करता तुम्ही भागा पात्रतेचे ठरतात. तुम्ही जर दुसऱ्या स्त्रीला आपल्या मांडीवर बघण्याचा हेतू जरी ठेवला, मनात भावना जरी ठेवली, तर परत स्त्रीला मांडीवर ठेवण्याकरता बसवण्यासाठी तुम्हाला पाप लागू शकतं. महाराज, दुशासना, अरे एवढीही मी आपला नाही की माझ्या पतीने जरी मला विसरले, माझ्या पतीने जरी मला हरवलं, जरी ह्या गाव या राज्यसभेमध्ये या सभेमध्ये जे कृपाचार्य आहे, द्रोणाचार्य आहे, भीष्माचार्य आहे, हे सध्या जरी मला वाचू शकले नाही, माझ्या अभिनारीचं संरक्षण करू शकले नाही, पण अजून माझा देव मला संरक्षण करणार आहे, तो माझ्या करता येईल. म्हणून रडा रडू लागले महाराज आणि मोठ्यानं हंबरडा फोडत, देवा अरे कुठे लोपलायस रे दीनानाथा, हे भगवंता कुठे गेलायस तू, ये ना पटकन. पण तेवढ्याच वेळात त्या दीनानाथाला, त्या वैकुंठ नायकाला आवाज दिला. तर आवाज दिल्यावर त्या ठिकाणी महाराजा महाराज देवाने वस्त्र पुरवले नाही, तर स्वतः भगवंतच वस्त्र झाला आणि स्वतः भगवंत वस्त्र झाला. ज्या ठिकाणी द्रौपदीची साडी संपणार त्याच ठिकाणी भगवंताने आप स्वतः वस्त्र होऊन त्या साडीला जॉईन करून स्वतः साडी व्हायला लागला महाराज. आणि साडी ओढत ओढत त्या ठिकाणी दुशासन साडी ओढतोय, साडी ओढतोय, अगदी साडीचा गण झाला भरपूर मोठा, पण तरीही दुशासन साडी ओढून ओढून गळायला लागला आणि म्हणतोय हे काय साडीचं मिल आहे की काय, असा ओढत होता महाराज. एवढी वस्त्र देवाने पुरवली की एवढी वस्त्र की अक्षरशः जसं मिलीतून एखादा का एखाद्या मशीनमधून जसं कापड निघतं तसं कापड महाराज एवढं मोठं निघालं. त्या दुशासनाला वाटलं की एवढी मोठी साडी कसं काय, कोण आहे हिची लाज राखणारा. शेवटी दुशासन त्या ठिकाणी गळून गेला आणि चक्कर येऊन पडला महाराज. आणि चक्कर येऊन पडला आणि थकून गेला. पण त्या ठिकाणी माझ्या द्रौपदीची वस्त्र देव स्वतः होऊन देवाने माझ्या द्रौपदीची लाज राखली नाही. पती सुद्धा कामे आले नाहीत किंवा पितामह काम आले नाही किंवा रक्त संबंधी कोणी काम आले नाही, तर त्या वेळेला द्रौपदीचा सखा, द्रौपदीचा भाऊ आला महाराज. द्रौपदी भांडायला लागली, का रे देवा इतका उशीर का केला? अगं द्रौपदी, तू तर आधी मला म्हटली वैकुंठ नायका, तू तर म्हटली जगत पालना, मग त्या ठिकाणी मग वैकुंठ नायका म्हटल्यानंतर तू म्हटली द्वारकाधीशा, मग मला द्वारकेत जावं लागलं. वैकुंठ नायका म्हटलं मला वैकुंठात जावं लागलं. नंतर वैकुंठातून वापस येत नाही तर तू म्हटले सृष्टी पालन करता, सृष्टीचं पालन केलं आणि मग तू म्हटली ए माझ्या हृदयामध्ये राहणाऱ्या दीनानाथा, तेव्हा मी तुझ्या हृदयातून लगेच प्रगट झालो आणि वस्त्र होऊन तुझी लाज राखली. महाराज, भावाने द्रौपदीने आवाज दिला, भावाने अगदी निस्वार्थ भावनेने देवाला त्या ठिकाणी देवाचा धावा केला, तर देवाने सुद्धा लगेच आपल्या भक्ताची लाज राखण्याकरता लगेच प्रकट झाले आणि माझ्या द्रौपदीच्या साडी द्रौपदीला द्रौपदीची लाज राखण्याकरता वस्त्र होऊन त्या ठिकाणी माझ्या द्रौपदीची बहिणीची लाज राखली महाराज. मग तुम्ही जर प्रेमाने बोलवला तर तो देव का येणार नाही? पण त्या ठिकाणी संयम राहावा लागतो, तेवढी भक्ती करावी लागते. अहो द्रौपदीने काय केलं तुम्हाला माहिती आहे का? आज देवाला का वस्त्र पुरावी लागतील? कारण देवाने अगोदर द्रौपदीकडून काहीतरी उपकार करून घेतले होते. द्रौपदीचे काहीतरी उपकार देवावर होते आणि मग देवाला ते फेडायचे होते, म्हणून फेडण्याकरता देवाने त्या ठिकाणी वस्त्र व्हावं लागलं. काय तर जेव्हा देवाची त्या ठिकाणी करंगळी कापली तेव्हा देवाची सख्खी बहीण सुमित्रा सुमित्रा काम आली नाही. सुमित्रानं सांगितलं की माझी साडी जर फाडली तर माझी साडीचा पदर, मी तर पतिव्रत आहे आणि पतिव्रतेने साडीचा पदर फाडू नये, म्हणून त्या ठिकाणी सख्या बहिणींना साडी देवाच्या हाताला बांधण्याकरता चिंधी दिली नाही. पण ह्या मानलेल्या बहिणीने द्रौपदीने एक क्षणाचाही विचार केला नाही. तीही पतिव्रता होती पण एक क्षणाचाही विचार केला नाही आणि धडकन आपली साडी घेतली, धडकन साडी फाडली आणि आपल्या देवाच्या त्या बोटाला चिंधी बांधली. महाराज, बोटभर चिंधी आधी द्रौपदीने पुरवली, म्हणून देवाला त्या चिंधीचे उपकार फेडण्याकरता वस्त्र व्हावं लागलं. म्हणून घेशी तेव्हा देशी ऐसा अससी उदार. तुम्हाला वाटतं आमचा देव आमच्या हाकेला धावून यावा, त्याकरता आधी तुम्हाला तेवढी भक्ती करावी लागेल कडे, तेव्हाच तो तुमच्या हाकेला धावून येईल. मला द्रौपदी मातेला बोटभर चिंधी द्यावी लागली तेव्हा देवाला वस्त्र धावता आलं. जर तुम्ही देवाला भक्ती दिली, देवाला नैवेद्य खाऊ घातलं, देवाच्या या कर्मा देवाच्या या सत्कर्मामध्ये तुम्ही जर देणगी, तुम्ही जर वर्गणी वर्गणी दिली, तुम्ही जर दक्षिणा दिली तर देव सुद्धा तुम्हाला एक रुपया तुमच्या घरामध्ये कधी कमी पडू देणार नाही. तुम्ही दहा रुपये देवाला लावा, देव तुम्हाला हजार रुपये दिल्याशिवाय राहणार नाही. पण तो आधी घेणार आहे आणि मग देणार आहे. तुम्हाला घ्यावं द्यावं लागेल तेव्हा तो देव सुद्धा तुम्हाला देईल. अशी गंमत आहे महाराज.